गेल्या काही दिवसापासून सोलापूर शहर व परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला महापूर आलाय. या महापुरामुळे नदीलगतची अनेक गावे पाण्याखाली गेली असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिक बेघर झाले आहेत, तर काही ठिकाणी अन्न पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. गावाकडे जाणारे रस्ते बंद असल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. या कठीण परिस्थितीत ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर शहराच्या वतीनं मदत कार्याला वेग आला आहे. पक्षाच्या महिला शहराध्यक्ष सलमा सय्यद यांनी स्वतःहून पुढाकार घेतला असून वांगी या गावात पूरग्रस्तांसाठी मोफत जेवणाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे गावाचा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने तेथे पोहोचणे कठीण झाले होते. मात्र सलमा सय्यद यांनी प्रत्यक्ष बोटीचा वापर करून गावात प्रवेश केला आणि नागरिकांना जेवणाचे पॅकेट वाटप करून त्यांना दिलासा दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी उभ्या राहिलेल्या सलमा सय्यद यांचा हा उपक्रम गावकऱ्यांसाठी मोठा आधार ठरला. यावेळी माजी नगरसेवक जागीरदार, जीवन ग्रुपचे कम्मो शेख तसेच AIMIM पक्षाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनीही गावातील नागरिकांना जेवण पोहोचवण्यासाठी हातभार लावला. पूरग्रस्त नागरिकांनी या मदतीबद्दल मोठ्या समाधानाने प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या कठीण प्रसंगात आम्हाला मदत मिळाली हे आमच्यासाठी मोठे धीर देणारे आहे, असे अनेकांनी सांगितले. सलमा सय्यद यांनी यावेळी बोलताना पुरामुळे संकटात सापडलेल्या प्रत्येक कुटुंबाला शक्य तेवढा दिलासा देणे हीच आमची खरी जबाबदारी आहे. नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटवणे हेच आमचे समाधान आहे, असे मत व्यक्त केले. सोलापुरात पूरस्थितीचा फटका बसलेल्या गावांमध्ये महिलांनी पुढाकार घेऊन केलेले हे मदत कार्य हा एक प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. सलमा सय्यद यांचा हा उपक्रम केवळ अन्नदानापुरता मर्यादित नसून संकट काळात समाजासाठी उभे राहण्याचा एक सकारात्मक संदेश देणारा आहे.
आहे का? हा, जा, पाणी नको तो जा.
गावात व्यवस्थित वाटप करा.
आज आमच्या गावी AIMIMचे शहराध्यक्ष सलमा सय्यद आणि कयूम शेख या समाज बांधवांनी या पूरग्रस्त लोकांसाठी 500 लोकांचं जेवण, केळी, दालच्या आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या आमच्या जिथं जिथं बांधव पूरग्रस्त स्थितीमुळे स्थलांतरित झालेले आहेत त्या ठिकाणी आम्ही या हुडीच्या सहाय्याने त्यांच्यापर्यंत हे जेवण पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आज देव म्हणून ते लोक आमच्या गावापर्यंत आलेले आहे, आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. जय हिंद.